हा, ओके.
राहू द्या.
हा, स्टार्ट.
सर्वांना नमस्कार. या ठिकाणी PM Vishwakarma योजनेचं ट्रेनिंग सेंटर या ठिकाणी नांदेडला चालू झालेलं आहे. तर आपल्या ट्रेनिंग सेंटरमधून सर्वात पहिले जे विद्यार्थी आहेत त्यांना PM Vishwakarma ट्रेनिंगचं सर्टिफिकेट भेटलेलं आहे आणि जे शासनाकडून पर डे 500 रुपयाप्रमाणे जे मानधन होतं ते पण भेटलेलं आहे. तर आपण त्या लाभार्थ्यांचं त्यांना ट्रेनिंग सेंटरमध्ये आल्यानंतर आपल्याला कुठल्या गोष्टी अनुभवता आल्या या संदर्भात त्यांनी आपलं नाव आणि परिचय आणि या ठिकाणी काय अनुभव आला त्यांनी 2 मिनिटात सांगावं.
मी तो 39 जण होता बॅच, 39 जण. तर पुरा आमचं सहा.
तुमचं नाव सांगा ना, तुम्ही कुठून आले?
बालाजी गणेश कोलंबीकर. आणि आम्ही 39 जण होत्या.
कोणत्या ट्रेडसाठी आला होता तुम्ही?
आम्ही चर्मकार समाजासाठी आल्या होत्या. पुन्हा आमचे 6 दिवसाची बॅच होती. पुन्हा आम्हाला इथे जेवायला चांगलं होतं. पुन्हा आमचं इथं प्रोफेशन घेतलेले बी आहे. पुन्हा आम्ही 6 दिवस सकाळ संध्याकाळ ट्रेनिंगला होत्या आणि आम्हाला सगळी पूर्ण माहिती सगळं डॉक्टर साहेबांनी चांगली दिली, मॅडमने चांगली दिली. त्याच्याबद्दल त्यांचा आमचा आभारी आहे. आम्हाला प्रमाणपत्र भेटलेलं आहे आणि 4000 रुपये भेटलेले आहे. आता याचं पुढचं प्रोसिजर चालू आहे आमचं.
अच्छा.
नाही, चांगलं आहे. जेवढं होईल त्यांनी डॉक्टर साहेबांनी मला याची माहिती चांगली दिलेली आहे आणि चांगलं सांगलेलं बी आहे त्यांना की धंदा कसा करायचा, चार गोष्टी कशा दाखवायच्या, वाढवायचा कसा, हे सगळं आम्हाला मान्य सांगलेलं आहे. असं सांगणार म्हणजे आपलं पहिलेच वय हे करणं आपल्याला इथं आणि पूर्ण टोटल माहिती माझा चांगली दिली.
तुम्हाला इथल्या सगळ्या टीमचा सपोर्ट कसा भेटला तुम्हाला?
हो. सपोर्ट सगळा चांगला भेटला आपल्याला.
ठीक आहे.
सगळे सर चांगली होती, मॅडम चांगली होती.
ठीक आहे, ओके.